नमस्कार आत्ताच मी त्या नालायक हिंदुस्थानी भाऊचा व्हिडिओ पाहिला त्यानं त्या व्हिडिओमध्ये कोल्हापूरकरांच्याबद्दल आपशब्द काढलेत शिव्या दिलेत मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की हा नालायक हिंदुस्थानी भाऊ जे कोल्हापूरकरांच्याबद्दल बोलला त्याला बहुतेक कोल्हापूरची खासियत माहिती नसेल कोल्हापूरकरांनी जर का एखाद्यावर प्रेम केलं तर त्याला नक्कीच डोक्यावर घेतात आणि जर का मस्ती केली तर त्याला पायतान हे नक्की दाखवतात त्यामुळं कोल्हापुरात जो सध्या माधुरी हत्तीचा विषय चाललेला आहे तो राजकारणाचा विषय नाही तो कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय आहे कोल्हापूरकरांनी किंवा त्या नांदणी गावानं या हत्तीवर प्रेम केलेला आहे आणि हे प्रेम आम्ही सोशल मीडियामधून दाखवून दिलं काही लोक रस्त्यावर उतरले काही लोकांनी सोशल मीडियाच्याद्वारे त्याचा निषेध नोंदवला पण सर्वांचीच इच्छा आहे की तो हत्ती कोल्हापूरमध्ये परत यावा तू ज्या अंबानीची सुपारी घेऊन जो बोलतोयस ना तो अंबानी तुझा बाप असेल आमचा कोल्हापूर करायचा नाही त्यामुळे तू स्वतःला हिंदुस्थानी भाऊ नाही तर भाडकऊ भाऊ म्हटलास तर हे चुकीचं ठरणार नाही आणि जर का शिव्याच्या बाबतीत बोललास तर आम्ही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या देऊ शकतो आम्ही इथनं जर शिव्या द्यायला लागलो तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील एवढं लक्षात ठेव पण आमच्यावर ते, हो, ते संस्कार नाहीत आणि याचं उदाहरण जर का बघायचं असेल तू स्वतःचा जो व्हिडिओ टाकलायस त्याचा कॉमेंट बॉक्स ओपन कर मग ला कोल्हापूरकर हिसका का असताय ते दाखवता येईल आणि जर तू म्हटलास की या हत्तीसाठी कोण राजकारण करते वगैरे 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 जर काय चांगल्या गोष्टीचं चा राजकारण होत असेल आणि राजकारण करून जर का तो हत्ती परत येते असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच केलं हो पाहिजे त्यामुळे दुसऱ्याच्या सुपाऱ्या घेऊन कोल्हापूरकरांच्या नादाला लागू नको प्राडाला सुद्धा आम्ही कोल्हापुरी हिसका दाखवलेला आहे तुला जर बघायचं असेल तर कोल्हापुरी पायतान घेऊन तुझ्या स्वागताला आम्ही तयार आहे तुझे सोशल मीडियावर कोल्हापुरात येऊन बोलून दाखव एका बापाची असलास तर हिरवागार निसर्ग श्रावणधारा उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा आजच आपली श्रावण थाळी बुक करा आणि सहकुटुंब भेट द्या रानवारा ऍग्रो फार्म अँड रिसॉर्ट संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस